सिद्धी डमडेरे, पुणे जिल्हा. सिद्धी डमडेरे चाल बाळा.
इथं उभं राहा बाळा.
ज्ञानेश्वरी पायगुडे.
पन्नास किलो सर्व विजेत्यांनी विक्टरी स्टँड जवळ यायचं आहे. ज्ञानेश्वरी पायगुडे पुणे शहर, तृप्ती गुरव,
हे दोन आलेले बघ, फर्स्ट आणि थर्ड. पायगुडेला हे कर आणि हिला कर सिद्धी डमडेले.
तिकडे बाथरूम मध्ये गेली दोन.
ती येऊ लागली, ही आली बघ, शिवानी आली आणि ही आली.
सिद्धी डमडेरे आणि ज्ञानेश्वरी पायगुडे. सत्तावन्न किलो कांस्य पदक विजेत्यांनी इकडे यायचं आहे. सिद्धी डमडेरे पुणे.
अडुसष्ट के जी फायनल श्र श्रृंखला रत्नपारखी विरुद्ध सिद्धी शिंदे पुणे.
ज्ञानेश्वरी पायगुडे, सिद्धी डमडेरे पुणे,
चांगल्या ऑलिम्पिकचं मेडल नाही घेतलं का मान
सिद्धी डमडेरे,
Shrinkhala Ratnaparkhi red costume, Siddhi Shinde Pune blue costume.
Siddhi Damdere.
हे आले, चला.
आणि आजच्या स्पर्धेचा बक्षीस समारंभ पन्नास किलोच्या आणि हा बक्षीस समारंभ करण्यासाठी मी आमंत्रित करतो डॉक्टर हंसराज डोगरे सर आणि संतोष गुजराती सर, दोघांनीही समोर यायचं आहे. मी सोनू सरांना विनंती करतो, त्यांनी पाहुण्यांच्या हस्ते हा बक्षीस समारंभ वितरित करावा.
तिसरा
शिवानी करचे, सोलापूर जिल्हा, कांस्य पदक.
काय बाहेर आलो काय ते? अरे मामा मामा एक मिनिट, दुसरा पुकार पुकार ना, नाव पुकार ना.
सिद्धी डमडेरे कांस्य पदक. तृप्ती गुरव कोल्हापूर जिल्हा रौप्य पदक. आणि पंचा पन्नास किलोची सुवर्ण पदकाची मान मानकरी आहे ज्ञानेश्वरी पायगुडे, पुणे जिल्हा, पुणे शहर.
सिद्धीकडे शिवानी ते.
एक मिनट भैया, कृपया उधर से खड़े रह जाओ. मामा, तुम इधर से आ जाओ.
सर्व विजेत्यांचं अभिनंदन आणि पाहुण्यांचे आभार. अभिनंदन ज्ञानेश्वरी, तृप्ती, शिवानी आणि सिद्धे. यानंतर पन्नास किलोचा बक्षीस समारंभ होणार आहे. धनश्री फंड अहमदनगर, साक्षी चंदन शिवे सांगली, साक्षी शिंदे पुणे आणि संजीवनी चव्हाण पुणे. धनश्री फंड अहमदनगर, साक्षी चंदन शिवे सांगली, साक्षी शिंदे धुळे आणि संजीवनी चव्हाण पुणे. चला, सर्व खेळाडूंनी हजर राहायचंय. एकोणसाठ किलो आपल्याकडे होतं नाही का? आहे का? फायनल का झाल्यावर? सत्तावन्न किलोचा तिसरा नंबर.
आकांक्षा नलावडे, पुणे जिल्हा, प्रथम क्रमांकाची मानकरी.